Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
गोविंद स्कूल येथे सावित्री जिजाऊ दशरात्रोत्सवाचे उद्घाटन. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक गोविंद स्कूल येथे तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सावित्रीबाई फुले यांची जयंती तसेच बारा जानेवारीला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची जयंती अशा महान अशा माऊलींचा इतिहास सदैव तेवत राहावा या उद्देशाने सतत दहा दिवस गोविंद स्कूलमध्ये विविध स्पर्धा उपक्रम व समाजोपयोगी कार्यक्रम घेण्यात येत आहेत. सदर कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी अतिथी म्हणून गजानन अहमदाबादकर, हंसराज शेंडे, राम नाखले, भारत भगत, श्रीकृष्ण भोळे, विजय भड, शाळेचे अध्यक्ष किरण चौधरी, प्रणिता दसरे, मुख्याध्यापिका अर्पणा कदम, पर्यवेक्षक किरण व्यास प्रामुख्याने उपस्थित होते. सर्व पाहुण्यांचे स्वागत व सत्कार शाळेचे संचालक संतोष चौधरी यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना किरण चौधरी यांनी गेल्या अठरा वर्षापासून सुरू केलेल्या सावित्री जिजाऊ दशरात्रोत्सव उपक्रमाचे महत्त्व प्रास्ताविकेतून सांगितले. हंसराज शेंडे व गजानन अहमदाबादकर, राम नाखले, विजय भड, प्रणिता दसरे यांनी आपल्या मनोगतातून सावित्रीबाई फुले व जिजाऊ मासाहेब यांचे विचार व्यक्त करत शाळेने सुरू केलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे संचलन मनीष वडते व आभार प्रदर्शन रीना कनोजे यांनी केले. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडाळ.
साहेब आहे, पण एक कलेक्टर आहे. आणि जस- जेव्हा ते योगायोगात ते गाडी थांबली तर ते कलेक्टरला काय गर्दी झाली म्हणून खाली उतरले, तसे पोलीस खळाखळा उतरले, प्रत्येकाने सॅल्यूट मारला. तो आईला विचारून राहिला, कोण साहेब आहे? म्हणे बा ते कलेक्टर आहे. त्या क्षणी त्या पोरानं हातातला हातोडा फेकला आणि सांगितलं की मी चाललो. म्हणजे कुठं? म्हणे मला कलेक्टर व्हायचं. आता सांगितलं तर कोणी म्हणेल का असा पोरगा गेला, हातोडा फेकला, एखाद्या गोष्ट पिक्चर मधली गोष्ट थोडी आहे. आणि खरंच त्या पोरांनी तिथून निघाला.